आज आपण करमाळा शहरातील सामाजिक, शैक्षणिक किंवा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार समारंभ किंवा त्यांना पुरस्कारासंदर्भातली घोषणा केली आहे. काय सांगाल, कशा प्रकारचं ते स्वरूप असणार आहे?
पुरस्कार हे असे की सामाजिक क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय कार्य करतायत किंवा करत आहेत, त्यानंतर वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेले आहे आणि करत आहेत, आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय कार्य करतायत आणि करत आहेत, अशा व्यक्तींचा शोध घेऊन त्यांनी केलेल्या त्यांच्या कार्याचा यथोचित सत्कार करण्याचा माझा मनोदय आहे. यामुळे काय होईल की एकतर त्या व्यक्तीला प्रेरणा मिळेल, जे काही छान काम करतात त्याची प्रेरणा मिळेल आणि त्या व्यक्तीपासून इतर लोक सगळे प्रेरणा घेतील की ज्याचा फायदा हा सर्व समाजाला होईल, सर्व तालुक्यातल्या जनतेला होईल.
ते स्वरूप कसं असेल?
त्याचं स्वरूप असं असेल की वर्षातून मी एकतर शैक्षणिक क्षेत्रासाठी एक पुरस्कार सोहळा आयोजित करतो आहे, वैद्यकीय क्षेत्र आणि सामाजिक क्षेत्र असे 3 पुरस्कार मी ठेवतो आहे. आणि यानंतर जसं जसं पुढं काळ बदलत जाईल तसं तसे मी नवनवीन पुरस्कार याचे द्यायचा मनोदय मी व्यक्त केला आहे. आणि हे माझा पुरस्कार असेल ते माझे बाबा कोळी गुरुजी आदर्श पुरस्कार या नावाने असेल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. आणि ह्या पुरस्कार वर्षातून एकदा साधारणतः वर्षाच्या पहिल्या महिन्या किंवा दुसऱ्या महिन्यामध्ये करण्याचा विचार आहे. या पुरस्काराचं स्वरूप असं असेल, शाल, श्रीफळ, बुके, त्यानंतर स्मृतिचिन्ह, सर्टिफिकेट आणि यथोचित सत्कार असा असेल. आणि हा सत्कार जो सोहळा होणार आहे तर एकतर नामांकित तालुक्यातले नामांकित व्यक्ती, तालुक्याच्या बाहेरचे नामांकित व्यक्ती, लोकप्रतिनिधी अशा यांच्या हस्ते हा सोहळा पार पाडला जाईल.
आता आपण जो सोहळा सन्मान आयोजित करणार आहात यामध्ये राजकीय किंवा इतर काय त्याला काय टच असणार आहे का? राजकीय काय टच असणार आहे का त्याला?
राजकीय
राजकीय काय त्या कार्यक्रमाला स्पर्श असणार आहे का?
नाही, राजकीय क्षेत्रापासून हा वेगळा पुरस्कार सोहळा आहे. राजकीय क्षेत्रसुद्धा खूप चांगलं आहे, नाही असं नाही आहे, पण हा जो पुरस्कार सोहळा आहे ना, सामाजिक क्षेत्र, वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्र असं असल्यामुळे सगळ्या प्रकारच्या व्यक्तीला असा पुरस्कार, जे जी व्यक्ती अशा क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करते त्यांच्यासाठी हा आयोजन आहे. याचा उद्देश एकच आहे की आपल्या तालुक्यामध्ये सर्वांना सुखसुविधा चांगल्या मिळाव्या, चांगले संस्कार मुलांवर व्हावे, चांगल्या प्रेरणा मिळावी वैद्यकीय क्षेत्रात त्या, जसे की डॉक्टर आहेत, शिक्षक आहेत आणि समाज क्षेत्रातले वेगवेगळ्या, त्यामध्ये महिला बचत गट असो, शेती क्षेत्र आहे, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ह्याचा उल्लेख द्यायचा माझा.
प्रेरणा मिळावी त्यांना. साधारणतः किती पुरस्कार असतील?
साधारणतः आत्ता तरी आम्ही 3 पुरस्कारावर फोकस केलेला आहे अभ्यास करून, आणि 3 पुरस्काराची लवकरच आम्ही घोषणा करणार आहोत.
म्हणजे एका क्षेत्रामध्ये एक असणार आहे का दोन?
एका क्षेत्रामध्ये एक पुरस्कार असेल.